नमस्कार, मी जितेंद्र जाधव. बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आज आपण दिल्लीमध्ये आलेलो आहोत. दिल्लीमध्ये अ, राष्ट्रीय सहकार अ, अ, जो विभाग आहे त्या सहकार विभागाचा एक अ, देशातील सर्व साखर उद्योग व्यवसायाबद्दल, म्हणजे सहकारातून समृद्धीकडे या विषयावरती चर्चासत्र आणि फार मोठं अ, शंभर दिवसामध्ये जो प्लॅनिंग आहे केंद्र सरकारचं, त्यामध्ये ते अ, समाविष्ट करण्यासाठी हा या ठिकाणी देशातील सर्व साखर कारखानदार अ, एकत्र आले. तर या सर्व साखर कारखानदारांनी या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, जे हर्षवर्धन पाटील आहेत, त्यांनी या सर्वांना इन्व्हाइट केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला विशेष म्हणजे देशाचे अ, गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा हे उपस्थित राहणार. आपण बघतोय या पाठीमागं याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, आंतरराष्ट्रीय केंद्रामध्ये या ठिकाणी अ, या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला राज्यासह देशभरातून सर्व साखर उद्योगाशी आणि व्यवसायाशी निगडीत असलेले लोक एकत्र आलेले आहेत. आणि याच ठिकाणाहून देशामध्ये साखर व्यवसाय आणि सहकाराचं काय असेल पुढचं ध्येय धोरणं हे ठरणार आहेत. याबाबत आपण थोड्या वेळामध्ये या सर्व गोष्टींचा आढावा घेणार आहोत आणि बातमीच्या बोलाच्या माध्यमातून देशभरातील आणि आमच्या सर्व प्रेक्षकांना या दिल्लीमधून, थेट दिल्लीमधून आपण प्रत्येक अपडेट या ठिकाणून देणार आहोत. त्यामुळं तुमच्या सर्व प्रेक्षकांनी आमच्या अ, बातमीच बोला यूट्यूब या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पाहत राहा बातमीच बोला. यापुढची अपडेट आम्ही काही वेळात देतो.